बातमी आहे निलंगा लातूरमधून. महाराष्ट्रात गौहत्या कायदा अस्तित्वात आहे, परंतु गायीची हत्याच इस्लाम धर्मामध्ये अपराध असल्याने गायीची कत्तल करण्याचा विषयच येत नाही. मात्र दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी तथाकथित गौरक्षक हे जाणीवपूर्वक शेतकऱ्यांचे, व्यापाऱ्यांचे वाहनांतून जनावरे उतरून पोलीस ठाण्यात घेऊन जात असताना गुन्हे दाखल करायला लावून गौरक्षण केंद्रात घेऊन जाणे आणि तिथून धरलेले अथवा ताब्यात रीतसर दिलेले जनावरे बाजारात विक्रीसाठी आणणे हे गोरखधंदा नाही का? खरंच प्रेम जनावरांबद्दल, प्राण्यांबद्दल असेल तर बीफच्या मोठ्या कंपन्यावर जाऊन दाखवा, कारण तिथं सर्व बीफ कंपन्या ह्या एका बहुजनांचे किंवा अल्पसंख्याक समाजाचे नाही, त्यामुळे हिंमत होत नाही. आणि केंद्र सरकारला अर्थात भाजपला निवडणुकीत मोठं फंडिंग याच कंपन्यांनी केल्याने अडचण निर्माण झाली आहे. हजारो जनावरे, त्यात गायीसुद्धा खुलेआम कत्तली केली जातात. त्या बीफ कंपन्यांवर कारवाई करण्यासाठी हिंमत नाही म्हणून शेतकऱ्यांचे, व्यापाऱ्यांचे किंवा कुरेशी समाजाचे जनावरे अनधिकृतपणे धरून स्वतःला हिंदुत्ववादी असल्याचा नकली प्रेम दाखवतात का, असा आरोप वंचित महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ मंजुषाताई हिरालाल निंबाळकर यांनी केंद्र व राज्य सरकारवर आयोजित निलंगा येथील शेतकरी, कष्टकरी, व्यापारी व कुरेशी समाजाच्या वतीने उपविभागीय कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलनात केलं आहे. शेतकरी होणे खरंच गुन्हा आहे का? अल्पसंख्याक समाजात जन्म घेणे गुन्हा आहे का? जनावरे खरेदी विक्री दाखले आहेत की नाही याची तपासणी कृषी उत्पन्न बाजार समिती किंवा पोलीस प्रशासन करेल. कधीपासून हे अनधिकृत जबाबदारी गौरक्षकावरती देण्यात आली? त्याचे जी आर शासन व प्रशासनाने आम्हाला दाखवा, अशी मागणी देखील मंजुषाताई निंबाळकर यांनी केली आहे. या एक दिवसीय धरणे आंदोलन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून भारताचा तिरंगा ध्वज फडकवत हातावर निषेधाचे काळे फितीन बांधून मूक मोर्चा काढण्यात आला होता. देशाला स्वच्छ व सर्व धर्माचा समाजाचं रक्षण करण्यासाठी ज्यांनी संविधान समर्पित केले असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आमच्या जनावरे सरकारने विक्री करून आम्हाला मावेजा द्यावा, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. यावेळी वंचित आघाडीचे जिल्हाध्यक्ष सय्यद सलीम, डॉक्टर हिरालाल निंबाळकर, सामाजिक कार्यकर्ते मोहसिन खान, राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष इस्माईल लदाफ, माजी नगराध्यक्ष हमीद शेख, लहुजी शक्ती सेनेचे मराठवाडा अध्यक्ष गोविंद सूर्यवंशी, काँग्रेसचे युवक शहराध्यक्ष मुजीब सौदागर, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे युवक तालुका प्रमुख प्रशांत वांजरवाडे, महिला संघटक प्रमुख अरुणाताई माने, हजारोंच्या संख्येने शेतकरी, व्यापारी व कुरेशी समाज या एकदिवसीय धरणे आंदोलनात सहभागी होते.
करते आणि या रॅलीचं कौतुक करते. आपल्याला ही गोष्ट काही नवीन नाही की अल्पसंख्याक मागासवर्गीयावर हल्ले होणं आणि त्यांच्यावर अन्याय होणं, त्याचाच एक भाग म्हणून आता जी हे चालू आहे प्रकरण तो पण एक त्याचाच भाग आहे. सुरुवातीला ज्यांनी भाषण केले औसेकरांनी सांगितलं की ही बंदी नसून त्याच्या आडून व्यापार करणं चालू.
सध्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं आणि शेतमजुरांचं कष्टकरी आणि कुरेशी समाज हे सध्या त्रस्त आहेत. संब पूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या वतीनं जे खरेदी विक्रीचा विषय होता ते कुरेशी समाजाच्या वतीनं तातडीनं पूर्ण बंद करण्यात आलं आहे. याचं कारण आहे तथाकथित गौरक्षक ह्यांच्या माध्यमातून बजरंग दल असेल, आर एस असेल, कोण विश्व परिषद, हिंदू परिषद असेल, ह्यांच्या माध्यमातून गौरक्षक एक तथाकथित असल्यामुळे त्यांनी दिसेल त्या ठिकाणी गाड्या अडविणं आणि कुरेशी समाजसह शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्यांचे बैल जनावरं घेऊन जाण्यासाठी रोख लावणं आणि त्या ठिकाणी जाऊन गौरक्षणामध्ये जाऊन आम्ही गौरक्षक असल्या दाखवून त्या ठिकाणी भरमसाठ लूट करायची असं एक प्रकरण लातूरमध्ये घडला होता. नाडेगावच्या या ठिकाणी एक जनावर त्या ठिकाणी खरेदी करण्यात आलं आणि ते खरेदी करून गाड्यामध्ये घालल्यानंतर गौरक्षकाच्या माध्यमातून तो बैल आणि जनावर त्या ठिकाणी गौरक्षक त्यांनी धरले आणि त्यानंतर तोच जनावर दुसऱ्या बाजारात आढळून आले. याचा अर्थ असा आहे की ही बाजार अवैधरित्यानं या ठिकाणी चालू आहे आणि सर्वसामान्य माणसं असू द्या किंवा शेतकरी असू द्या त्यांची पिळवणूक करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आपल्यासोबत या ठिकाणी निलंगा येथे उपविभागीय कार्यालय या ठिकाणी अनेक समाजाच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं, व्यापाऱ्यांच्या वतीनं आणि कुरेशी समाजाच्या वतीनं एक आंदोलन उभा करण्यात आलं होतं आणि त्या आंदोलना आंदोलनासाठी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. नेमकी त्यांची भावना काय, त्यांची मागणी काय, कशा पद्धतीचं आंदोलन त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यांनी काय निवेदन त्या ठिकाणी दिलं आहे, काय सांगाल ताई?
या गोरक्षक, त्याला मला मी असं म्हणेल की नकली गोरक्षक, जे नकली गोशाळा चालवून वगैरे व्यापार करायचा जो हा धंदा चालू केलेला आहे त्या संदर्भामध्ये कुरेशी समाज आहे, पण मी म्हणेन मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आणि व्यापारी वर्ग पण आहे ह्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये जर सगळ्यात जास्त नुकसान होत आहे तर ते हिंदू शेतकरीचं होत आहे. मी असं म्हणते की सगळ्यात जास्त जनावर कोण पालन पोषण करतो ह्या देशामध्ये, आपल्या ह्या राज्यामध्ये, तर हा शेतकरी वर्ग आहे, हा हिंदू वर्ग आहे. आणि जर हे जनावर विकत न घेता जर त्याच्यावर बंदी लावत असतील, नाना प्रकारे जर त्याच्यावर त्यांनी अत्याचार करत असतील, तर ज्याला कुणाला जे काही म्हणतात की जे हिंदू प्रेमी जे आहेत की ह्या जनावरांची हत्या नाही झाली पाहिजे, मी त्यांना असं जाहीर आवाहन करते, जे हे खरंच जर विश्व हिंदू परिषद, बजरंग दल जे हे लोक असतील तर त्यांनी ही जनावरं विकत घ्यावी आणि आपल्या घरामध्ये सांभाळावीत किंवा स्वतः गोशाळा निर्माण करून खऱ्या रीतीने त्यांनी तिथे सांभाळावीत आणि त्या शेतकऱ्यास म्हणा, त्या व्यापाऱ्यास म्हणा त्यांनी ते अनुदान द्यावं. जिथे की शेतकरी चांगलं चांगले जनावर सांभाळायला शेतकऱ्याला परवडत नाही, दुधाचे जनावर सांभाळायला, तिथे भाकड जनावर शेतकरी कुठं सांभाळणार? त्यांचा हा जो रोजीरोटीचा जो व्यवसाय आहे याच्यावर गदा आणत आहे. आणि मी तर असं म्हणेन की ह्या कुरेशी समाजाच्या खांद्यावर बंदूक ठेवून, आताच माझ्या बांधवांनी म्हणलं की हा सरकार एक वेगळ्याच प्रकारचे याच्यातून राजकारण, व्यापारकारण करायचा एक हेतू आहे, याला आम्ही विरोध करत आहोत. आणि गोरगरीब, मागासवर्गीय, अ- अल्पसंख्याक याच्यावर जे अन्याय अत्याचार होत आहेत याला कुठेतरी आळा बसला पाहिजे अशी आम्ही इथं आपली भूमिका मांडतो. आणि याच्यावर जर अ, वेळी जर ॲक्शन नाही घेतली सरकारतर्फे, आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर याच्यानंतर तीव्र स्वरूपामध्ये इथं आंदोलन उभारण्यात येत येईल आणि त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आज असल्याप्रमाणे हिरिरीने सहभाग घेईल.
अ, आपण असं म्हणलं की बाबा अ, जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, त्यांनी वेळीच त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये किंवा संसदेमध्ये हा मुद्दा मांडायला पाहिजे. वोट बँक म्हणून वापर करताय, मात्र त्याच्या पुढे जाऊन समाजाची व्यथा किंवा त्यांच्या अडचणी जाणून घेत नाही. काय म्हणलं ते?
यहाँ के जो आमदार खासदार है, यकीनन इनकी आवाज़ उठाना चाहिए, क्योंकि वोट जो आवाम तुमको वोट दिए उसके साथ अन्याय हो रहा है. और बताता चलो, ये महाराष्ट्र सरकार जो है एक प्राइवेट लिमिटेड कंपनी है, क्योंकि ये गौरक्षक और बजरंग दल जो संगठना है वो संगठनाओं को डर के आज शेतकरी किसानों का नुकसान कर रही है. ब- बजरंग दल और गौरक्षकों की इतनी हिम्मत नहीं है, जो प्राइवेट लिमिटेड कंपनियां हैं, जो गोश्त की बड़ी बड़ी कंपनियां हैं, वहाँ पे जाके हल्ला करो, क्योंकि उनकी ये बाप है ना, क्योंकि उनको फंड जाता है मोदी से लेके योगी से लेके फर्नांडिस से लेके यहाँ के छः के छः आमदार खासदार को फंड जाता है. इसलिए यहाँ पे गोश्त की कंपनियों को ये लोग इजाज़त दिए हुए. और जो छोटे व्यापारी है, शेतकरी किसान और कुरैशी बिरादरी के जानवरों को, गाड़ियों को पकड़ कर नुकसान पहुँचाने का काम कर रहे हैं. इसका बेनिफिट ये जो बीफ कंपनी है इसको होने वाला है और ये महाराष्ट्र गवर्नमेंट को होने वाला है. मगर वंचित बहुजन आघाड़ी ये बिल्कुल कतई होने नहीं देगी. हम निष्ठ रहेंगे और सबकी आवाज़ बन के आदरणीय प्रकाश अम्बेडकर साहब इनके खिलाफ आवाज़ उठाएंगे और महाराष्ट्र सरकार का निषेध करेंगे.
तुम्हाला माहीत असेल, आताच सामाजिक कार्यकर्ते ज्यांना आपण ओळखता, लातूर जिल्ह्याची ते अ, एक कर्तृत्व आणि वक्तृत्व म्हणून त्यांची ओळख आहे, मोहसिन खान यांनी असा मुद्दा मांडला की बाटा असो, रेड चीफ असो किंवा बेल्ट असो, हे सगळे बनतात कुठं? आमच्या तरी कंपन्या नाहीत का? तुम्हाला नेमकं का सांगायचं काय होतं?
या देशामध्ये अ, जो मांसाहाराच्या उत्पन्नातून जे काही अ, गोष्टी उभे राहतात, म्हणजे व्यावसायिक दृष्टिकोनातून म्हणतो, तुम्ही टाटा बाटा म्हणले, हे मोठमोठे व्यवसाय म्हणजे चमडाचा व्यापार आहे, काकणं आहेत, इथपर्यंत थोबाडावर लावणारी ती लिपस्टिक आहे, काजळ आहे, अशा बऱ्याच गोष्टी ह्या ह्या उत्पन्नाचे साधनं आहेत. आणि या उत्पन्नाचे साधनं मुसलमानांची नाहीत, परंतु मुसलमानाच्या खांद्यावर हिंदुत्वाची बंदूक ठेवून गोरक्षक नावाचा प्राणी जपून यांची अ, शिकार करतात, हे कुठपर्यंत योग्य आहे? आणि मला इतकंच म्हणायचं आहे की मोठमोठे कारखाने हे मुसलमानांचे नाही आणि हे व्यवसाय खरं मानलं गेलं तर हा जो व्यवसाय आहे हा व्यवसाय मुस्लिमांशी संलग्न अजिबात नाही. हा व्यवसाय शेतकऱ्यांशी संलग्नित आहे, विविध व्यावसायिकांच्या संलग्न आहे. ते आमचं तेच म्हणणं आहे की फक्त मुस्लिमांच्या नावावर तुम्ही मतदानासाठी ह्या लोकांना तुम्ही हे करण्याचं काम करताय. तर आमचं म्हणणं एवढंच आहे, जगा आणि जगू द्या.
तुम्ही खाता ना, इधर आके बैठता, उधर जाके जय गौ माता बोलता. ह्यांची ती ही नाही. आमचं म्हणणं एकच आहे की गाईच्या संदर्भातलं कायदा असू द्या, आम्हाला त्याबद्दलही मत नाही. मी म्हणलं ना, पोटानं जन्मलेलं बाळ दुसरं असेल, तिसरं, चौथं सांभाळण्याची आज ताकद नाही. हे काय गो उदाहरण आहे. लातूर शहरामध्ये न्यायालयीन प्रक्रियेत असणारी जनावरं विक्रीच्या बाजारामध्ये येतं, म्हणजे इथपर्यंतची मजल, म्हणजे न्यायनिवाडा सुद्धा तुम्हाला मान्य नाही, इथपर्यंतची मजल.
इस्लाम धर्मामध्ये पण तसे शिकवणूक आहे किंवा गाई.
इस्लाम इस्लाम धर्मामध्ये तर गाईची कत्तल ही अं, हे केलेली आहे, अं, अमान्य केलेली आहे, अजिबात कापता, कारण जे दूध देणारी आहे, अं, पोषक आहार देणारी, असे याला इस्लाम धर्मामध्ये अं, बाधित केलेलं आहे.
मला शेवटचा प्रश्न खानसाहेब, अ, मुंबईमध्ये अल-कबीर नावाची एक शाखा आहे, जे अल-कबीर नाव बघितलं तर ते मुसलमानात किंवा अल्पसंख्याचं असं वाटेल, परंतु तो खऱ्या अर्थानं नाही आहे. त्याबद्दल आपलं मत काय?
तुम्हाला फक्त अल-कबीर दिसत असेल, मी ही यादीच आहे माझ्याकडे पाच दहा. अल अल्लासन अलान्सन company, fair and अलानस fair export company, Al Hamad agro food company, Mirah export company, Alamar ही कंपनी. इतके छमाछमा अरेबिक नाव दिलेले आहे, हे जणू काही मुसलमानांच्याच काहीतरी फॅक्टरी आहे. ह्या सगळ्या मुस्लिम इतर बांधवांच्या फॅक्टरी आहे. तुमच्या बुडात दम आहे ना, तुम्ही जाऊन त्यांना तिथं बॅन करा ना. मला तर वाटतं शासनाचा एक प्रकारचा कट आहे की हे हे ज्या कंपन्यांचं नाव घेतो, हे इथले यांचे धंदे, यांचे पोटावर लात मारून हे सगळं एक्सपोर्ट. आता कायदाही कसं बोलतो, काटने के लिए मनाई है, एक्सपोर्ट के लिए मनाई नाही, तिथं जाऊन का पूजा अर्चा करणार आहेत का? माझा प्रश्न आहे. तर हे जे आहे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, आत्ताच आमच्या एक सहकार्याने म्हणले की हे सरकार एक प्रायव्हेट लिमिटेड, पूर्वी ईस्ट इंडिया कंपनी होती, आता हे अ, दळभद्री बेस्ट ऑफ इंडिया कंपनी आहे आणि ह्यांनीच हे देशाचं वाटोळ करण्याचं, अ, व्यावसायिकांचं वाटोळ करण्याचं कटकारस्थान.
पूर्वी अ, देश स्वतंत्र होण्याच्या अगोदर म्हणजे देशामध्ये ज्यावेळेस आगमन झालं ईस्ट कंपनी याच्या माध्यमातून पूर्ण इंग्रज या ठिकाणी, अ, ब्रिटिश या ठिकाणी आले होते. त्याच पद्धतीने आता ही महाराष्ट्र सरकार किंवा केंद्र सरकार ही प्रायव्हेट लिमिटेड असल्याचा आरोप या ठिकाणी मोहसिन खान यांच्या वतीने झालेला आहे. अ, खऱ्या अर्थानं यांना न्याय मिळेल की नाही प्रतीक्षा करावी लागेल. मी Aslam Darekar, A P N Maharashtra news, Nilanga, Latur.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.